नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण करत आहोत हळदी कुंकाला ज्या बायका येणार त्यांच्यासाठी स्पेशल नाश्ता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे 250 ग्रॅम डाळीचे पीठ घेतलेले आहे आणि छोटा अर्धा चमचा बेकिंग सोडा, ओवा घेतलेला आहे आपण एवढा, आणि तो आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे. एक 7 ते 8 हिरवी मिरची, 2 लसणाच्या कांड्या आणि पाव चमचा जिरे घेतले आणि ते मिक्सरला असे जाडसर वाटून घेतले, ते आपण ह्यामध्ये घालतोय आता. आणि आता मीठ घालते. यामध्ये घालते मी 2 बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर. ह्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालते. असं मी पीठ भिजवलेलं आहे. खूप आपल्याला घट्ट पण नाही करायचं आणि पातळ पण नाही. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मी चमच्याने पीठ सोडते, त्यामुळे भजीचा आकार गोल होणार. आता बारीक किंवा मध्यम आचेवर वर खाली करत हे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. खूप लालसर नाही करायचे, असा रंग झाला की काढून घ्यायचे. ह्याच तेलामध्ये मी मिरच्या पण तळून घेतल्या. मिरच्या खाली काढून घेतल्या की त्यावर थोडंसं मीठ घालायचं, त्याची चव अप्रतिम लागते. आपले मस्त हॉटेल स्टाईल भजी तयार. ही भजी मी हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी केलेली आहे आणि त्याबरोबर स्वीट आपण अनारसे करतोय. याची रेसिपी बघायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. छान जाळी पडण्यासाठी त्यावर असं तेल टाकत राहायचे. हे मी मंद आचेवरच तळून घेते. आपण बघू शकता यामध्ये ते बिलकुल विरघळले नाही. अनारसे करायचं थोडंसं टेक्निक जमलं की आपले अनारसे कधीच बिघडणार नाही. हळदी कुंकवासाठी आपला स्पेशल नाश्ता तयार झालेला आहे. इथे तयार झाले आपले मस्त जाळीदार अनारसे आणि त्यासोबत मस्त चमचमीत खमंग हॉटेल स्टाईल भजी. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.